नमस्कार. सत्या मीराला म्हणतो, धूमकेतू बघितलंस ना त्या निरूपाच्या चेहऱ्यावरचे तर रंगच उडाले होते जेव्हा तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ दे तो, कशाला उगाच त्यांना त्रास द्यायचा. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा नको तिथे चांगुलपणा दाखवू नकोसा, जिथे आपल्या चांगुलपणाची किंमत असते तिथेच आपण आपला चांगुलपणा दाखवावा. अगं या निरूपासारखी माणसं तर कधीच सुधारणार नाहीत हे तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी पण मला कोणाशीच वाईट वागायला आवडत नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा हा तुझा स्वभाव आहे बाळा, पण हा स्वभाव बदल, तुझ्या या स्वभावाचाच लोक फायदा घेतात. मीरा अगं तुला कळत नाही, देविका रिया यांना किती सूट आहे घरात, पण तुला मात्र घरातलं सगळं काम आटपून कामावर जावं लागतं, दुकानात जावं लागतंय, कळतंय का? तेव्हा लगेच सत्या बोलतो, आजी तू अगदी बरोबर बोललीस. खरं सांगायचं तर मी कितीतरी वेळा या मीराला समजवण्याचा प्रयत्न केलाय, पण धूमकेतू माझं काहीच ऐकत नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, असं काय बोलताय तुम्ही? अहो जरा तरी माझा विचार करा ना, प्लीज असा विचारसुद्धा करू नका. तुम्ही जर का माझा विचार केला तर बरं होईल. अहो मला माझ्या माणसांचं करायला काहीच वाटत नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो ग धूमकेतू, मला कळतंय की तुझ्या माणसांचं करायला तुला आनंदच असतो. अगं पण ती माणसं त्या लायकीची पाहिजेत ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, तुझ्या बायकोला काय राणीसारखं बसवून ठेवायचं का? तेव्हा लगेच आजी बोलते, नको, राणीसारखी तर तूच बस, कारण तुझीच ती लायकी आहे ना निरूपा. काही झालं ना तरी निरूपा तू सुधारण्यातली नाहीच. निरूपा खरं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही, पण काय करणार, एक गोष्ट लक्षात ठेवायची निरूपा, तुला आम्ही सहन करतोय ना ते फक्त आणि फक्त सुधासाठी, नाहीतर तुला तर मी इंगा दाखवलाच असता. तेव्हा लगेच देविका बोलते, आजी तुम्ही येता जाता आईंना का बोलत असता? तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपाची चमची गप्प बस. अगं तुला निरूपाच्या पाठीपाठी करून काय मिळतं देव जाणे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, हिच्या पाठीपाठी जास्त करू नकोस. जेव्हा एखादं तुझं पितळ उघडं पडेल ना तेव्हा हीच निरूपा तुला फाट्यावर मारायला कमी करणार नाही. तेव्हा लगेच देविकाची बोलतीच बंद होते आणि ती खूपच घाबरते आणि स्वतःशीच बोलते, बापरे नको त्या गोष्टीत न पडलेलं बरं, कारण माझं सत्य जर का या सर्वांना कळालं ना तर हे तर सर्व मला फाट्यावरतीच मारणार. तेवढ्यात लगेच मीरा बोलते, बाईसाहेब माझं काही एक म्हणणं नाही आणि उगाच विषय ताणू नका, मी या घरातील सगळी कामं करेन, मला काहीच प्रॉब्लेम नाही. तेव्हा निरूपा बोलते, करावीच लागतील, तुझी तीच लायकी आहे फुलवाली. तेव्हा लगेच सत्या बोलतो, निरूपा माझी बायको या घरातली काही नोकर नाही आहे आणि तुझ्यासारख्या बाईला तर ती हातात अजिबात कोणतीच वस्तू देणार नाही. तेव्हा लगेच सत्याला मी निरूपा बोलते, अरे तिची लायकी तरी काय आहे, फुलंच विकायची ना.
तेव्हा लगेच आजी बोलते, अरे ती तेवढं तरी काम करते, पण तुझा हा पंकज काय काम करतो ते विचारलंस का कधी? तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, विषय थांबवा, विषय उगाचच भरकटतोय, प्लीज प्लीज जरा शांत बसा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही उगाचच सगळेजण या मीराची बाजू घेताय. काय आहे ना सासूबाई, अहो त्या मीराची जी लायकी आहे तेच तिला मी करायला सांगते. अहो तिला तेवढं तरी जमतं हो, नाहीतरी काय तिची लायकी. अहो माझी देविका बघा ना, सकाळी उठते, पार्लरला जाते, काम करते. तेव्हा लगेच आजी बोलते, हो आई तर खाऊन जाते, दुसरं काय करतेय? अगं घरातल्या चार गोष्टी येतात का तिला ते विचार आधी. तेव्हा लगेच देविका म्हणते, आजी प्लीज तुम्ही का समजून घेत नाही आहात? तेव्हा लगेच आजी बोलते, देविका हे बघ, तुझ्या कामाबद्दल माझं काही एक म्हणणं नाही. खरं सांगायचं तर तू बाहेर जाऊन काम करतेस याबद्दल तुझा मला खरंच खूप कौतुक वाटतं, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुम्ही मीराला का कमी लेखता? मीरासुद्धा बाहेर जाऊन काम करतेच ना, तिचं स्वतःचं दुकान आहे, ते दुकान ती सांभाळतेच ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई जाऊ देत, विषय थांबवा. त्यावेळेला सत्या बोलतो, धूमकेतू मी तुला शेवटचं सांगतोय, तुझं जर का माझ्यावरती प्रेम असेल आणि तुला जर का स्वतःच्या नवऱ्याचा मान ठेवायचा असेल तर एकच गोष्ट कर धूमकेतू, तू स्वतःहून या निरूपाची कोणतीच कामं करायची नाही आणि त्यासाठी मी तुला शपथ घालतोय. तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच निरूपा बोलते, सत्या तुला काय वाटलं तुझ्या शपथेची तिला किंमत आहे? अरे काही नाही, ती काम करणारच, या घरची नोकर आहे. तेव्हा मात्र सत्या मीराकडे बघतो. त्यावेळेला मीरा बोलते, तुम्ही काळजी करू नका, तुमची इच्छा आहे ना की मी या बाईच्या हातात काही द्यायचं नाही, मी नाही देणार, कारण त्यांना सुद्धा समजायलाच पाहिजे की त्यांच्या या सुना त्यांच्यासाठी काय काय करतायत. तेव्हा रिया बोलते, हे बघा आई, माझ्याच्यानी काही होणारच नाही या, कारण मला या गोष्टींची सवयच नाही आहे, त्यामुळे मी यातली कोणतीच गोष्ट करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सत्या खूपच घाबरलेला असतो. सत्या मोठ्याने बोलतो, बघितलंस का निरूपा, तुझ्या तर एका सुनेने पाठच फिरवली, अगं तुला साधा चहा सुद्धा करून द्यायला तयार नाही ती. तेव्हा लगेच निरूपा देविकाकडे बघते. त्यावेळेला देविका मान खाली घालते. तेव्हा सत्या हसायला लागतो आणि म्हणतो, धूमकेतू उद्यापासून या निरूपाची हालत होणार आहे हालत, आता तू बघच. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला सत्या, अति शहाणपणा करतोयस असं नाही का वाटत? तेव्हा सत्या बोलतो, अजिबात नाही, आता तर मला या गोष्टीवरती काही एक बोलायचं नाही. उद्यापासून माझी बायको इथे काम करणार नाही. मीरा, तू फक्त आणि फक्त माझं, तुझं, बापाचं आणि आजीचंच काम करायचं. तेव्हा लगेच रिया बोलते, पण मी काय केलंय मीरा वहिनी, तुला तर माहिती आहे ना मला काही येत नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, येत नाही तर शिकायचं. मीराने काही तुझा पत्कर घेतलाय का रिया? रिया, एक गोष्ट लक्षात ठेव, मीराला सुद्धा तिची कामं असतात. तेव्हा लगेच रिया बोलते, पण तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया तू नको काळजी करूस, तुला मी देईन करून. अहो जाऊ देत ना, रियाला तरी हे सर्व नको. त्यावेळेला देविका बोलते, मीरा मी सुद्धा तुला काही बोलले नाही. त्यावेळेला मीरा बोलते, सॉरी देविका, तू बाहेर जातेस, कामं करतेस, मग तू स्वतःचं स्वतः कर आणि तुझ्या सासूला सुद्धा करून घाल. देविका काय आहे ना, प्रत्येक वेळेला येता जाता माझ्या वाकड्यात शिरलेस, पण मी कधीच काही बोलली नाही, पण आज मात्र मला बोलावं लागतंय. देविका, तू तुझी लायकी ओळख आणि राहा, कारण तुला भांडणं लावल्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. तेव्हा सत्या बोलतो, बघितलंस का धूमकेतू, आता कशी बोलायला लागलेस ती, अशीच बोल तेव्हाच यांची जिरवशील. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडते आणि म्हणते, रिया, देविका, खरं सांगायचं तर मला तुमच्या दोघींशी वाईट वागायचं नाही. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस, अगं तुझी लायकी आहे ना तेच तुला सांगतोय आणि तू अति शहाणपणा करतेस. तेव्हा लगेच आजी बोलते, झालं, आली स्वतःच्या पातळीवरती, कारण हिची लायकीच ती आहे ना, मुळात ही बाई कधी सुधारूच शकत नाही. तेव्हा मात्र चांगलाच देविकाला आलेला असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका तू नको काळजी करूस, अगं कशाला एवढी काळजी करतेस आणि कुणासमोरही पदर पसरायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, मी आहे तुझ्यासोबत. तेव्हा लगेच देविका स्वतःशीच बोलते, तुम्ही असून काय उपयोग, तुम्ही काहीच करत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्याने जे काही केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.